देशाची राजधानी असलेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी लागला. दिल्लीमध्ये कोणाची सत्ता येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. यंदा तरी भाजपाचा 27 वर्षाचा वनवास संपेल की नाही हा प्रश्न होता. मात्र भाजपाने या निवडणुकीत अत्यंत आश्चर्यकारकपणे मुसंडी मारत बहुमताचा आकडा गाठला आहे. तर आम आदमी पार्टीचा सुपडा साफ झालेला दिसत आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचाही पराभव झाला आहे. सध्याच्या निकालानुसार भाजप 48 जागांवर आघाडीवर आहे, तर आपकडे फक्त 22 जागा आल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भाजप मुख्यालयात दिल्ली निवडणुकीतील विजयोत्सव साजरा केला. या प्रसंगी बोलताना नरेंद्र मोदींनी यमुना मैया की जय असे म्हणत आपल्या भाषणाची सुरुवात केली. आताचा हा उत्साह विजयाचा आणि समाधानाचा आहे, हे दिल्लीला संकटातून मुक्त करण्याचा आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकांचे जे निकाल समोर आले आहेत ते पूर्णपणे अनपेक्षित असे आहे. भाजपाने यंदा मोठी मुसंडी मारत दणदणीत विजय संपादन केलाय. शिवाय अनेक दिग्गजांनाही धक्का दिला आहे. ज्या आम आदमी पक्षाने नव्या प्रकारचे राजकारण सुरू केले होते आणि ज्यात दिल्ली बदलण्याची क्षमता असल्याचे बोलले जात होते, त्याच पक्षाला त्यांच्या गटातून उखडले गेले आहे. त्यांचा आनंदोत्सव सिन्नर शहरात देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नागरिकांना पेढे वाटप करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंतबाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, किशोर देशमुख, राजेश कपूर, सजन सांगळे, दत्तात्रय आचार्य, नाना बाबर, प्रकाश नवसे, माणिकराव शिंदे, अतुल गुजराती, संदीप गुजराती, गोविंद क्षत्रिय आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुजल shitole.
या ठिकाणी प्रथमतः आपल्या भारतीयाचेच नव्हे तर संपूर्ण जगाचे आद्य दैवत श्री रामचंद्र प्रभूंना नमस्कार करतो आणि ना भूतो ना भविष्य असा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यांनी या पक्षाने आपले नरेंद्र मोदी पंतप्रधान की जे साऱ्या दुनिया त्यांना आदराने मान देते आणि त्या ठिकाणी त्यांचे गुणगान गाते, यांच्या नेतृत्वाखाली प्रथमतः या ठिकाणी 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचे जवळजवळ दिल्लीमध्ये 48 सदस्य निवडून आले. 70 पैकी 48 म्हणजे साधारणतः या ठिकाणी 2/3 बहुमत आपल्याला पूर्ण प्राप्त आहे. आणि ज्या विरोधी पक्षाने आपल्या भाजपाबद्दल भारतीयामध्ये निगेटिव्ह फेकला होता की हे असं तसं संविधान बदलणार, ते पूर्ण चुकीचं. हे पुन्हा एकदा महाराष्ट्राने तर सिद्ध केलंच आहे, परंतु दिल्लीच्या जनतेने सुद्धा ते सिद्ध केलेलं आहे. आणि केवळ तुम्ही फुकटचे आश्वासन देऊ शकत नाही.
आणि त्या ठिकाणी जनता वेडी नाहीये, जनता दमानी निर्णय घेते, जनतेला सत्य आवडतं या निकालावरून पुन्हा पुन्हा सिद्ध झालं आहे. म्हणून या ठिकाणी अतिशय मी सर्व भारतीय जनता पार्टीचे दिल्ली विधानसभेचे सदस्य यांचे मनापूर्वक सिन्नर भाजपच्या वतीने आणि माझ्या पूर्ण कुटुंबाच्या वतीने पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय श्रीराम.
आज भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अत्यंत ऐतिहासिक असा विजय आहे आणि या विजयामध्ये आपले मोदी साहेब यांचा मोठा हात आहे आणि म्हणून आज दिल्लीमध्ये जवळजवळ 4 टर्म या ठिकाणी दुसऱ्याची सत्ता होती. शीला दीक्षित होत्या, 2 टर्म या ठिकाणी केजरीवाल होते आणि आता मात्र या ठिकाणी आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे का भारतीय जनता पार्टी सोडून बाकीचे सगळे भामटे, सगळे लबाडे, भ्रष्टाचारी आहे आणि यांना गाडण्याचं काम दिल्लीच्या जनतेने केलं. खरोखर दिल्लीकरांचे मानावे तितके आभार कमीच आहेत. अशा दिल्लीकरांना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो आणि प्रचंड घवघवीत यश हे प्राप्त झालेलं आहे. मी त्याच्याबद्दल भारतीय जनता पार्टीचं आणि त्यांना प्रचार करणाऱ्या सर्वांचं, आपले देवेंद्र फडणवीस सुद्धा दिल्लीला गेले ते प्रचारासाठी, या सर्वांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता पार्टीचे शेवटचे मुख्यमंत्री स्वर्गीय सुषमाताई स्वराज ह्या होऊन गेल्या आणि त्याच्यानंतर जवळजवळ 27 वर्ष भारतीय जनता पार्टीला दिल्लीमध्ये सत्तेपासून दूर राहावं लागलं. 15 वर्ष काँग्रेस आणि 12 वर्ष आम आदमी म्हणजे आपदा, जी दिल्लीत आपदा बनून बनली होती. 12 वर्ष त्यांनी सत्ता राबवण्यापेक्षा फक्त उनी दुनी काढणं आणि दारूकांड आणि घोटाळेबाज असे अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालील सरकारला आज दिल्लीतील जनतेने धुडकवून लावलं आणि भारतीय जनता पार्टीला मोदीजींच्या नेतृत्वाखालील एक प्रचंड असं बहुमत दिलं. त्याबद्दल मी सर्व दिल्लीकर आणि देशाचे आभार मानतो आणि मी माझं भाषण थांबवतो.
वतीने मी आज सगळ्यां सिन्नरकरांच्या वतीने प्रथम आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देशाचे अध्यक्ष BJPचे अध्यक्ष नड्डा साहेब यांचं मी स्वागत करतो, कारण त्यांच्या कामाची जी नीती आहे ती आज अख्ख्या जगाला कळाली. दिल्लीमध्ये हे विजय हा खरा विकासाचा विजय आहे आणि विकासाच्या विजयाला जनतेने साथ दिली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीला जे भरघोस असं मतदान करून एक हाती सत्ता स्थापन करून दिली, दिल्लीकरांच्या जनतेचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
.
हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. दिल्लीकरांचं हार्दिक अभिनंदन. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचं हार्दिक अभिनंदन. राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचं हार्दिक अभिनंदन. केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांचं हार्दिक अभिनंदन. आणि दिल्लीमध्ये देणाऱ्या योगदान देणाऱ्या सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. आज दिल्लीमध्ये आज आपण बघितलं असेल, गेल्या 15-20 वर्षापासून, 25-27 वर्षापासून ही काँग्रेस आणि आपची सत्ता होती, परंतु जनतेनं त्यांना सगळ्यांना नाकारलं. काँग्रेसला तर भोपळा सुद्धा फोडता आला नाही. आपची सत्ता 10 वर्ष असलेला आपची सत्ता, आम आदमीची सत्ता उलटून आज भारतीय जनता पार्टीच्या हाती दिल्लीकरांनी सत्ता दिली. याचं कारण आहे भारतीय जनता पार्टी ही विकासाचं काम करणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी या देशाला पुढे नेणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी देव, देश आणि धर्म यांच्याबद्दल अस्मिता बाळगणारी पार्टी आहे. आणि म्हणून दिल्लीकरांनी अतिशय प्रचंड प्रचंड मताने आज भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं. त्याबद्दल जनतेचे हार्दिक हार्दिक आभार आणि सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि दिल्ली सरकारला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
केजरीवाल उर्फ कपटीवाल यांच्या कपटी राजकारणाचा आज अंत झाला. 12 वर्षापासून दिल्लीवर राज्य करून ह्या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना छळण्याचं काम केजरीवालांनी केलं. केवळ खोटे आश्वासनं देणे, केवळ आकांडतांडव करणे, केवळ भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेत्यांच्या नावाने बोंबा मारणे याच्या पलीकडे केजरीवालांनी काही केलं नाही. दिल्लीच्या जनतेला मोफत वीज आणि दिल्लीच्या महिलांना मोफत बस प्रवास याच्या पलीकडे केजरीवालांना दिल्लीकरांना काही देता आलं नाही. दिल्लीच्या रस्त्यांची अवस्था अतिशय भयानक आहे. दिल्लीची स्वच्छतेचं अगदी वाटोळं झालेलं आहे. दिल्लीच्या यमुनेच्या बाबतीत जर सांगायचं तर यमुनेवर 12 महिने फेस तराळतो अशी दिल्लीच्या यमुना नदीची अवस्था आहे. केजरीवालला दिल्लीच्या विकासाचा तिळमात्र घेणं देणं नव्हतं. केवळ भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलणं आणि विशेषतः नरेंद्र मोदी यांच्या विरोधात गरळ ओकत राहणं एवढंच फक्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत केलं. परंतु दिल्लीची जनता केवळ 10-12 वर्ष त्यांना फसवता आली. कोणत्याही ठिकाणी जनतेला तुम्ही हयात वेड्यात काढू शकत नाही. 11-12 वर्ष केजरीवाल यांनी जनतेला वेड्यात काढलं, परंतु जनतेचा आता डोळे उघडले, जनतेचा भ्रमनिरास झाला आणि म्हणून केजरीवालच्या पक्षाचा पूर्णपणे सपाटा झाला. स्वतः केजरीवाल त्यांच्या मतदारसंघामध्ये 4000 पेक्षा जास्त मतांनी हरले. केवळ तेच हरले असं नाही, तर त्यांच्याबरोबर सिसोदिया हरले, त्यांच्याबरोबर भारद्वाजी हरले. त्यांच्या मंत्रिमंडळातले एकमेव आतिशी जर सोडली तर बाकी सगळेचे सगळे मंत्री पराभूत झालेले आहेत.
बिलासपूर लोकसभा.
मिल्कीपूर विधानसभेमध्ये उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ज्या ठिकाणी खासदार समाजवादी पार्टीचा निवडून आलेला आहे, त्यांचा स्वतःचा मुलगा तिथे उमेदवार होता, तो मिल्कीपूर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासमोर पराभूत झालेला आहे. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या विजयाची घोडदौड ज्या दिवसापासून मोदीजी सत्तेवर आले या देशामध्ये, त्या दिवसापासून आजपर्यंत सातत्याने चाललेली आहे. खोटं बोलणाऱ्यांचं राजकारण संपुष्टात आलेलं आहे. आणि पराकोटीचा खोटारडेपणा म्हणजे काय, निवडणुकीच्या 4 ते 5 दिवस आधी केजरीवालनी आरोप केला की हरियाणाच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने यमुनेच्या पाण्यामध्ये विष कालवलंय आणि दिल्लीच्या लाखो लोकांची हत्या करण्याचा त्यांचा मानस होता. इतका बालिश आणि बिंडोक आरोप करणारा हा केजरीवाल, या देशाच्या जनतेला ह्या माणसापासून सुटका मिळाली. केजरीवालच्या सत्तेची उलथापालथ झाली. दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली. या देशाची राजधानी एक समृद्ध राजधानी पुढच्या 5 वर्षामध्ये होईल. जगातल्या वेगवेगळ्या देशांच्या राजधान्या जशा सुंदर स्वच्छ आहेत, तशाच प्रकारची सुंदर आणि स्वच्छ राजधानी दिल्ली होईल, याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. मी दिल्लीच्या तमाम जनतेचं मनापासून आभार मानतो, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. उशिरा का होईना त्यांनी चांगला निर्णय घेतला. केवळ फुकट आणि फुकट आश्वासनं देणाऱ्या केजरीवाल उर्फ कपटीवाल यांच्या पक्षाचा सपाटा केला. पुन्हा एकदा दिल्लीश्वरांचे मनापासून अभिनंदन, भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद.